तर गोदावरी नदी तुडुंब भरून वाहत आहे. तर गोदावरीच्या नदीकाठच्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. लाखो एकर क्षेत्र पिकाचं पाण्याखाली गेलं आणि शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. गव्हर्मेंटनं याची दखल घ्यावी ही विनंती.
ते बघ ना, इथे इथे कसं फास्ट. पण हे निबंध कसं काय होत नाही रे.
कायला खडक आहे ना ते.
लय घासते बा, लय घास. टाकरापर्यंत गेलं गडे. टाकरापर्यंत घासच गेलो.
लाखो एकर पिकाचं क्षेत्र गोदावरी काठच्या पाण्यानं दूषित झालं आणि पिकं करपून गेले. याचं गव्हर्मेंटनं थोडीशी दखल घ्यावी ही विनंती.